यांनी सुरू केलेला आहे. आज राज्यात 3 सभा होत आहेत. आपल्याबरोबर उत्तमराव जानकर आहेत, गोपीचंद पडळकर आहेत. राज्यात 3 सभा आहेत. काय मागण्या तुमच्या असणार आणि काय इशारा आहे?
यामध्ये गेल्या 4 वर्षापासून सरकार आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये टाळाटाळ करत आहे आणि आता कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणुकाचं वर्ष आहे, जर या 4 महिन्यामध्ये आरक्षण या सरकारने दिलं नाही तर हे भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये येणार नाही. यासाठी समाज प्रबोधन करण्यासाठी आम्ही संपूर्ण राज्यभर जागृती करत आहे. आणि आता भविष्यामध्ये जर कोणत्याही सरकारने आम्हाला आरक्षण दिलं नाही, गेली 40-50 वर्ष सातत्यानं धनगर समाजाच्या आरक्षणावरती राजकारण केलं जात आहे आणि असताना आम्हाला आरक्षण दिलं जात नाही, म्हणून त्या विरोधामध्ये आम्ही संपूर्ण राज्यभर जनजागृती करत आहोत.
एकंदरीतच आपण बघितलं तर 16% आरक्षण जे आहे ते मराठा समाजाला दिलंय. ओबीसी नेते नाराज आहेत आणि ज्या पद्धतीने आवाज उठवणं गरजेचं होतं तो आवाज जो आहे तो उठवला गेला नाही. गोपीनाथजी काय सांगाल?
मराठा समाजाला आरक्षणाची गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी आहे, पण काल जेव्हा घोषणा केलेली आहे तेव्हा मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की ओबीसीला धक्का नाही. ओबीसीला जर धक्का लागत असेल तर यामध्ये मोठा उद्रेक होईल, पण त्यांनी तशी तशी तरतूद केलेली आहे. त्यामुळं गरीब मराठा समाज आहे त्यांना सुद्धा आरक्षण हे गरजेचं आहे, पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता.
यापूर्वी धनगर समाजाचे अनेक मोर्चे निघाले. महादेवराव जानकरांनी बारामतीमध्ये मोठ्या सभा घेतल्या. 4 वर्षापूर्वी सरकारने शब्द दिला होता, तो शब्द आज तागायत पाळला गेला नाही. काय इशारा सरकारला?
आजपर्यंत अनेक आंदोलनं महाराष्ट्रामध्ये झाली, पण ती आंदोलनं नेतृत्वाला एखादं पद देऊन, विधान परिषद, राज्यसभा किंवा महामंडळ किंवा मंत्रीपद देऊन ते आंदोलन मोडीत काढायचा त्या त्या सरकारनं प्रयत्न केला. मी आणि माननीय उत्तमराव जानकर साहेबांनी आम्ही अखेरचा लढा धनगर आरक्षणाचा हा लढा कोणत्याही पदासाठी, कोणत्याही विधान परिषद, राज्यसभेसाठी केलेला नाही. हा लढा शेवटच्या धनगराच्या पोराच्या हातामध्ये एसटीचं सर्टिफिकेट मिळावं यासाठीचा हा लढा उभा केलेला आहे. आणि आम्हा दोघांना प्रचंड आत्मविश्वास आहे की आम्ही सर्टिफिकेट घेतल्याशिवाय थांबणार नाही.
नाही, 30चा जो अहवाल आहे, अहवालामध्येही बऱ्याचशा त्रुटी ज्या आहेत त्या पाहायला मिळाल्या. काय म्हणणार?
मुळातच एखाद्या समाजाचा आरक्षणामध्ये समावेश करायचा असेल तर त्याचा संविधानिक संस्था नेमून सर्वे करायला पाहिजे, त्याच्या चाली रीती रूढी परंपरा देवदेवता बघायला पाहिजे. धनगर समाज हा मुळात एसटी मध्ये समाविष्ट आहे. आम्ही कुठली मागणी करत नाही, आम्ही म्हणतोय अंमलबजावणी करा. आम्ही 36 नंबरला ओरान आणि धनगर आहोत, तर आमची अंमलबजावणी करा. आम्हाला कुठल्याही पद्धतीचं दुसरं काही सांगू नका, आम्हाला सर्टिफिकेट द्या, अशी आमची मागणी आहे. त्यामुळं धनगरांना फसवण्याच्या भानगडीमध्ये सरकारनं पडू नये. शेवटचा धनगर आम्ही जागा करतोय, महाराष्ट्रभर आम्ही फिरतोय कशासाठी? आम्हाला दुसरं काही नाही काम, आम्हाला समाज जागा करायचा आहे आणि त्याला आरक्षण मिळतं कसं, त्याची प्रक्रिया कशी आहे, ही आम्ही शेवटच्या ज्याला लिहिता वाचता बोलता येत नाही अशा लोकांना सुद्धा आरक्षणाची प्रक्रिया समजावून सांगतोय. टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सला संविधानिक दर्जा नाही आहे. मुळात धनगर समाजाला कुठल्याही संस्थेची नेमणूक करणं, त्याचा कुठलाही अहवाल तयार करणं किंवा त्याचा कुठलाही अभ्यास करण्याची गरज नाही. गोव्यामध्ये अनेक वेळा मी सांगतोय की गवळी धनगरांचा समावेश करण्यासाठी गोवा सरकारनं एका संविधानिक संस्थेची नेमणूक करून पॉझिटिव्ह अहवाल केंद्राकडे पाठवला होता, तरी सुद्धा 4 वेळा RGIनं तो अहवाल परत पाठवलाय. धनगरांना आरक्षण देण्यासंदर्भात 1966ला वसंतराव नाईकांनी आणि 22 जुलै 1979ला पवारांनी शिफारस पाठवली होती. शिफारस पाठवून धनगरांना आरक्षण मिळत नाही, त्याला प्रचंड इच्छाशक्तीची गरज आहे. म्हणून मध्य प्रदेश सरकारनं गोंड आणि गोवारी यांच्यासाठी जे परिपत्रक काढलेलं आहे, मध्य प्रदेश सरकारनं जे परिपत्रक काढलंय कलेक्टरांना की यांना सर्टिफिकेट द्या, तशा पद्धतीचं परिपत्रक माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी काढावं आणि महाराष्ट्रातल्या धनगरांच्या पोरांना एसटीचं सर्टिफिकेट.